हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीनं सत्यजित पाटील सरुडकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून एक वेगळा झंझावात निर्माण झालाय. सत्यजित पाटील 2 ते 2.5 लाखाच्या मताधिक्यानं निवडून येतील असा दावा शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केला. भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांना 200हून अधिक जागा मिळणार नाहीत असा टोला लगावत महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे 35 खासदार निवडून येतील असं राऊत यांनी म्हटलंय.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी खासदार संजय राऊत इचलकरंजीत आले होते. त्यांनी लोकसभा प्रचारासंदर्भात पत्रकारांशी संवाद साधला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाकडे आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांच्याशी चर्चा केली, पण त्यातून तोडगा निघाला नाही. त्यामुळे माजी आमदार सत्यजित पाटील यांना शिवसेना ठाकरे गटानं उमेदवारी दिली आहे. सत्यजित पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रचाराचा झंझावात निर्माण झाल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. निष्ठावंत तगड्या शिवसैनिकाला निवडून आणण्यासाठी महाआघाडीतील सर्व नेते कार्यकर्ते जोमानं काम करत आहेत. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नासंदर्भात सुळकूड योजनेवरून रक्तपाताची भाषा करणाऱ्या हसन मुश्रीफ यांचा संजय राऊत यांनी समाचार घेतला. मंत्री मुश्रीफ यांचा एक पाय तुरुंगात आहे. मतदारांना आणण्यासाठी हेलिकॉप्टरची भाषा करणाऱ्या मुश्रीफांकडे एवढा पैसा कुठून आला? पैशाची मस्ती करणाऱ्या हसन मुश्रीफ यांची सीबीआय, ईडी आणि आयकर विभाग आता चौकशी करणार काय, असा सवाल त्यांनी केला. संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्यावरही संजय राऊत यांनी निष्क्रिय आणि गद्दार अशा शब्दात घणाघाती टीका केली. दलबदलू गद्दारांना मतदार धडा शिकवतील. हातकणंगले मतदारसंघातून महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील 2 ते 2.5 लाखाच्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केलाय.
जिथे जिथे गद्दारी झालेली आहे तिथे त्या गद्दाराला कोणत्याही परिस्थितीमध्ये परत डोकं वर वर काढू द्यायचं नाही. या मतदारसंघात सुद्धा निष्क्रिय असा खासदार, त्याच्या सतत तक्रारी आमच्याकडे नंतर येत राहिल्या, तो उद्याच्या लोकसभेत दिसणार नाही. सत्यजित आबा पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून विक्रमी मताने निवडून जातील. महाविकास आघाडी 35+ जागा जिंकेल. बरं का, हे आमचं मिशन आहे, कमिशन आहे नाही, लोकांनी ठरवलं आहे. आम्ही किमान 35 जागा जिंकू. या देशामध्ये नरेंद्र मोदी जे 400 पारचा नारा देत आहेत, त्यांनी 200 पार करून दाखवावं.
भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना लोकसभेच्या 200 पेक्षा जादा जागा मिळणार नाहीत, त्यामुळे 2024 नंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार नाहीत अशी टोलेबाजी संजय राऊत यांनी केली. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला लोकसभेच्या 35 पेक्षा जादा जागा मिळतील असा दावा राऊत यांनी केलाय. पत्रकार परिषदेला माजी आमदार सुजित मिणचेकर, उल्हास पाटील, मदन कारंडे, संजय कांबळे, प्रताप होगाडे, संजय चौगुले, महादेव गौड, सयाजी चव्हाण, अस्लम सय्यद, वैभव उगळे यांच्यासह महाविकास आघाडीतील पदाधिकारी उपस्थित होते.